खास शेतकऱ्यांसाठी होलसेल दरात भात धान्य उपलब्ध. सर्व प्रकारच्या नामवंत कंपनीचे रासायनिक खत, कीटकनाशक होलसेल दरात मिळतील, तेही एकाच ठिकाणी. तब्बल 55 प्रकारचे भात बियाणे उपलब्ध. VSI कंपनीचे सर्व प्रोडक्ट मिळतील. संपर्कासाठी फोन नंबर 7385606157 आणि 7741025757. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील, PD Patil मामा फर्टिलायझर, शेती बीज भांडार, कूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
पर्यावरण अभ्यासक, समाजाभिमुख संपादक, लेखक, कवी, जंगल अभ्यासक, मीडिया क्षेत्रातील संशोधक पत्रकार सुभाष माने यांची केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाचे विविध उपक्रम समाजाच्या तळागाळापर्यंत राबवून समाजातील विविध घटकांना न्याय देणाऱ्या सुराग खुफिया जासूस विभाग च्या कार्यकारी सदस्यपदी नियुक्ती झाली. या विभागाच्या महिला संरक्षण समितीच्या राज्य प्रमुख श्रीदेवी तसेच इंडियन रिपोर्टर असोसिएशन नवी दिल्ली या संस्थेचे व्हाईस चेअरमन व Maharashtra कर्नाटकचे विभाजक प्रमुख संजय कोटेचा यांच्या शुभ हस्ते या पदाच्या नियुक्तीपत्र व ओळखपत्राचे वितरण करण्यात आले. सातारा येथील हॉटेल श्री येथे नियुक्तीपत्रे देण्यात आली. Maharashtra राज्याच्या विविध जिल्ह्यातील अशा 14 व्यक्तींना ही नियुक्तीपत्रे देण्यात आली. CID officer या पदाच्या निवडीमुळे पत्रकार सुभाष माने यांच्या सामाजिक अन्य क्षेत्रात तळमळीने काम करणाऱ्या सेवकांचा मोठा सन्मान झाला आहे. या जबाबदार पदाच्या माध्यमातून समाजातल्या अन्यायग्रस्त घटकांना न्याय देणार असून गुन्हेगारीला आळा घालणार असल्याचा विश्वास नूतन CID officer पत्रकार सुभाष माने यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. ते पुढे म्हणाले की सध्याच्या जगात आर्थिक गुन्हेगारीला आळा घालणे गरजेचे आहे. महिलांच्यावरील वाढते अत्याचार, त्यांची शारीरिक व मानसिक छळवणूक याला पायबंद घालण्यासाठी मी प्रामाणिकपणे कार्यरत राहणार आहे व या घटकांना या पदाच्या माध्यमातून न्याय मिळवून देणार आहे. विविध कार्यालये व सहकार तसेच अन्य व्यवस्थेतील भ्रष्टाचारी व्यवस्थेला आळा घालण्यासाठी सतत क्रियाशील राहणार असल्याचे ते शेवटी म्हणाले. पत्रकार सुभाष माने मूळचे शेणगाव, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूरचे रहिवासी आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.